गाड्या सुटल्या, डोळ्याचं पारणं फिटणार या हातातले.
प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत सुटली, प्रेक्षणीय.
लढत सुरू आहे. सुंदर अशा या ठिकाणी दोन गाड्या पळतात.
दोघात लढत काटा किर लढत
अलीकडे तुफान पळतोय, अलीकडे बलमा आणि वरदान पळतोय.
दोघात लढत.
सुंदर अशी गाडी पळते वरदान बलमा.
आणि बलमाची गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय.
सुंदर अशी गाडी पाहिली, पबलीला पाहिला कुमारी प्राची परेशेठ भंडारे सोनारपाडा यांचा या ठिकाणी पन्नास पन्नास वरदान आणि त्याच्या दोनला पाहिला अक्षय मोरे गोडली सातारा यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा. सुंदर गाडी पळली प्रशांत ड्रायव्हरनं आजच्या मैदानातील या ठिकाणी गुलालाचे मानकरी ठरले. आपल्या या ठिकाणी हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी सोनारपाडा अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा आणि या दोघांच्या मध्ये खंबीर ज्याची साथ आहे असा राजू पाटील वाटेगावकर यांचा घरचा साज पळाला. वरदान आणि बलमाची गाडी सुंदर अशी गाडी, प्रेक्षणीय बिंदूरची मानकरी.